नमस्कार. आज मांगरूळ येथे 30 एप्रिल वार बुधवारपासून श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह मांगरूळ येथे सुरू झालेला आहे. ह्या हरिनाम सप्ताहाला गावातल्या अधिकाधिक लोकांनी इथं आलं पाहिजे आणि हरिभजनाचे फायदे आपल्या समाज मनांवर, लोकांवर किती होतात हे सगळं आपल्याला गोष्टी कळणं गरजेचं आहे. तर हरिभजनाचे फायदे बघा, शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक अशा अनेक पातळ्यांवर सकारात्मक परिणाम करणारे असतात. हरिभजन म्हणजे भगवंताचे नामस्मरण आणि त्याची स्मृती आणि भक्तिभावाने गायन. खाली हरिभजनाचे प्रमुख फायदे आपण आता बघू पुढं. तर मानसिक फायदे काय काय आहेत बघा. मनशांती मिळते. आज धकाधकीच्या जीवनामध्ये लोकांना मनशांती मिळत नाहीत, मोबाईलमध्ये लोक गुंतून राहत आहेत आणि आपल्याला ह्या सगळ्यांपासून लांब जाण्यासाठी, मनशांती मिळण्यासाठी लहान मुलांपासून आपल्या संस्कार झाले पाहिजेत. मग ह्या सगळ्यांसाठी आपल्याला ह्या हरिनामाचा फायदा होतोय. हरिभजनामुळे मन शांत करतं, तणाव कमी होतोय, चिंतन आणि ध्यानाची सवय लागते, नियमित भजनाची मनाची एकाग्रता वाढते, सकारात्मक विचारांची वाढ होते, भगवंताच्या गुणगानामुळे मन
म्हणून विठ्ठली आवडी, आवडी तुम्हा विठ्ठल बरवा.
नकारात्मकतेपासून दूर राहते. ही झाले आपले मानसिक फायदे, ज्यास काळाची गरज आहे आणि सगळ्या वयातील लोकांना, लहान मुलांपासून मोठ्या माणसांना या सगळ्यात जास्त गरजेची गोष्ट आहे तर ही आहे. त्यानंतर आध्यात्मिक फायदे काय होतात बघा. ईश्वराशी नाते दृढ होते. निर्माता कोणतरी एक वर आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला ईश्वराचे नातं आपलं दृढ होतंय, आत्मविश्वास आपला वाढतोय, आपल्याला पाठबळ कशाच तरी आहे हे आपल्या लक्षात राहतंय. नामस्मरणामुळं भक्तिभावांचे जीवन समृद्ध होतं, पापाचं क्षालन होतं. शास्त्रानुसार भगवंताचे नाम उच्चारण पाप क्षालन करते. मोक्षाच्या वाटेवरील प्रगती. हरिभजन हे मोक्ष साधनेचे प्रभावी साधन मानले जाते. आता शारीरिक फायदे काय होतात बघूया. स्वास्थ्य सुधारतं, मग ते कशामध्ये, तर भक्तिरसात गायले गेलेले भजन प्राणायाम सारखेच असते, त्यामुळे श्वसन व्यवस्थित होते, तणाव व चिंता कमी होते, मनशांतीमुळे शरीर ही सदृढ राहते. आता ह्या झाल्या 2-3 मुद्दे शारीरिक फायदे झाले. आता सामाजिक फायदे काय होते बघा. आता सद्विचारांचा प्रचार होतोय, भजनातून चांगले विचार समाजात पोहोचतात, एकता निर्माण होते. सामूहिक भजनामुळे भक्तांमध्ये प्रेम, समता आणि बंधुभाव हे अत्यंत महत्त्वाचे लोकशाहीचे मुद्दे वाढत आहेत. आता भावनिक फायदे काय होतात बघा, तर भक्तिभाव वाढतो, हृदय शुद्ध होते, अहंकार कमी होतो, आत्मिक समाधान मिळते, जीवनात शांतता, प्रेम आणि श्रद्धा निर्माण होते. सारांश, हरिभजन हे केवळ गाणे नाही तर आत्म्याचे भोजन आहे. ते मनुष्याच्या अंतरंग शुद्ध करते, त्याचे जीवन पवित्र करते आणि परमेश्वरा प्राप्तीच्या मार्गावर नेते. तुम्हाला विशिष्ट भजन किंवा भजन पद्धतीबद्दल ह्या हरिनाम सप्ताहामध्ये माहिती मिळणार आहे आणि गावकऱ्यांनी खरोखर या, आपल्या पुढच्या पिढीला स्वतःला निरोगी सुदृढ ठेवण्यासाठी तुम्ही येणं गरजेचं आहे. धन्यवाद.